हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो आपलं काय झालंय, जेवण झालेलं आहे आताच. भरपूर उशीर झाला जेवायला, करून ठेवलं होतं पण मी काय जेवण केलं नव्हतं. मित्रांनो कसं आहे, घरी असल्यावर नाही मला भूक लागत, काम केल्यानंतर भूक लागते. ते पण कामात तुम्हाला सांगतो, गुटीत काय मी काय एवढं जेवण करत नाही, कारण की थोडं जेवण करतो. कारण की कसं आहे, गुटी बांधायची म्हणल्यानंतर मग लय जेवल्यानंतर मग काम होत नाही, कारण की झाडं एका जागेवर बसून म्हणजे बसावं लागतं, उठावं लागतं, जशी फांटी असेल तशी बांधावं लागतं. तर मग ते गुटीचं काम तसं असतं. आणि सकाळपासून जर उभं राहिलं ना तर काय तुम्हाला सांगाय, संध्याकाळपर्यंत काम चालू असतं. सकाळपासून गेल्यानंतर ती काप घ्या, सवळा, त्यानंतर ती गुटी बांधा, गुटी बांधल्यानंतर मग तिथून पुढं आपल्याला मग पैसे चालू, तवरच्याने नाही तर. तर ते पण कसं आहे, पूनमताईच्या इकडं होतो म्हणल्यानंतर काय झालं, त्या मुकदमाने भरलं गडी. आता मला दोन तीन दिवस त्याने केला फोन, भरलं गडी झाले बांधून, काल राहिले होते थोडे. मग ते म्हणला चला आज तरी म्हणला फायनल करून घेऊ काम. मग त्या दिवशी आला फोन म्हणल्यानंतर मग गेलो आणि ते फायनल केलं बघा काम. म्हणजे कसं असतं, उर उरकायची गडबड असते त्यांना पण, कामं घेतलेले असते ते पुढं. आता त्यांना परत त्याला छटायला का कुठं जायचं होतं म्हणल्यानंतर त्यांचा पण कुठं असतो ना. मग गुटीसाठी त्यांनी काय केलं, तर तिकडलं काम बुडवून आपलं राहिलं होतं घरी ते बांधायसाठी. तर आज पंधरा ऑगस्टमुळं काय कुठं फोन पण कामाचा आला नव्हता आणि काहीच नव्हता म्हणल्यानंतर आज तर मित्रांनो घरी आहे ना. आज घरी आहे म्हणल्यानंतर काय करमाना की कामात तरी करमतं, पण घरी काय करमतं का मित्रांनो, काय सुद्धा करमाना बघा. गेलो मारुतीच्या मंदिरापाशी बसलो जरा वेळ तिथं बसलो. आज गरम होतंय ना, भरपूर गरम होतंय म्हणल्यानंतर मारुतीच्या मंदिरापाशी काय झालं, बसलो आणि बसल्यानंतर परत त्याला तिथं बी मुरुम हे टाकलेला आहे, सभा मंडप चाललंय बनवायचं का मारुतीच्या मंदिरापाशी दोन्ही साईडनं, कारण की ती जे आहे मारुतीचं मंदिर ते आता सप्त्यामुळं मोठं करायचं चालू आहे, त्याच्यामुळं बसलो होतो तिथं जाऊन. तर तिथं पोरांनी काढलेला दही अंड्याचा खेळ बघत बसलो होतो त्यांचं. होते शाळेत ना आपल्या आज पंधरा ऑगस्ट म्हणल्यावर सुटले होते त्यांची शाळा लवकर म्हणल्यानंतर मग त्यांचं चाललं होतं बारकी आपली पोरं पाचवी सहावीची, त्यांनी आणलं होतं कुठनं तरी तसलं मडकं, त्याला हारबीर सत्कार झालेला असेल ते सत्काराचा हारबीर घेऊन आणती आणि चालले होते त्यांचे दहीहंडे सुतळीनं बांधलेला. आणि सुतळीनं बांधलेलं मग मित्रांनो काय होतं माहित आहे का, ती तुटायचा पन्ना त्याचा.
पणा तुटायचा लगेच त्याचा. आणि असं पोरांनी वडलं वडलं वर घ्यायला, त्यात होतं पाणी सुतळीला. सुतळी किती वाढवून टिकणार आहे त्या पा पाण्याच्या गाडग्याला? गाडगं जरा मोठं होतं ना, तर किती वेळ टिकणार आहे? तर त्यातला एक पण तुटला आणि एक पण तुटल्यानंतर एकच राहिला. एक राहिल्यानंतर मग काय झालं मित्रांनो, पोरं ओढतच होती तरी पण त्यांना खालीच आहे म्हणून खालीच आहे म्हणून एकामेकाच्या अंगावर उभं राहून अशी वर असं गाडगं उचलायची आणि वडायला लावायची. आणि परत त्याला टाईट करायला काय केलं त्यांनी, एक लाकूड घेतलं आणि लाकड्याने असा पीळ टाकत होते पीळ. आणि ते सुतळीला मग सण होईल का तेवढं वेळ? असे तुम्हाला सांगतो सुतळी तोडली अशी त्यांची दहीहंडी कुसकाटली. मग लागली त्यांचीच भांडणं, तो फोडलं तो तोडलं तो पडलं तो तोडलं. मी म्हणलं जाऊ द्या मरू द्या, दुसरा आणा हुडकून एखादं. परत त्याला गेली आणि डेरा घेऊन आली. आणि डेरा तर कसला आणला, आपला मोठा पाण्याचा असतो तसला डेरा घेऊन आली, ती पण समजा फुटलेलाच होता. मग फुटला होता म्हणल्यानंतर त्यांनी दहीहंडी म्हणून तिथल्या एका चैनीला अडकावला, जाळे मारलेले रानाच्या कडेचे जाळे आहे ना, त्या चैनीला अडकवला आणि त्याला दगडाने मारत बसली होती. म्हणजे कसं आहे पोरा चोरांचा खेळ भावा बहिणीनो, बारक्या लेकरांचा खेळ कसा असतो. त्यांना म्हणलं परत त्याला जावा म्हणलं, दगड लागतील एकामेकाला, गाडी गोडे आहे ते म्हणलं गाड्यांना पण लागल. पळाले परत त्याला तिथनं, काय काम चालू होतं तिथं पण. परत त्याला म्हणली इथंच था इथंच म्हणले आता अजून एकदा आणा हुडकून. प्रत्येकाला लावायची, प्रत्येक पोरांना लावायचे आणि हुडकून आणायचे. प्रत्येकाच्या घरी कुठं नाही कुठं कुठं नाही कुठं काय नाही ठेवलेलं असतंच की. मग त्यातून त्यांनी आणलं होतं. तर ज्याने आणलं होतं ते तर लय ह्यांच्यावर रागाला गेलता. आणा म्हणला आता तुम्ही आणा, नाहीतर माझे मला द्या. आता फुटल्याला कसं जोडा येतं काय, पिळकीतनं जोडायची आहे व्यवस्था ते मातीची. तर बसलो होतो येऊन घरीच, आणि घरी येऊन बसलो होतो म्हणल्यानंतर थोडंसं जेवण करून टाकलं होतं मित्रांनो अंग इथं, ते पण इथंच टाकलं होतं अंग इथं उशा बिशा खाली घेऊन, घरात गरम होतंय म्हणल्यानंतर तिथं अगोदर दिवाणवर गेलो, मोबाईल थोडासा चार्जिंग केला, तिथं लय गरम व्हायला लागल्यावर मग परत त्याला खाली म्हणलं झोपावं थोडंसं. पण झोप तरी लागते का उन्हात अनाची, काय झोप लागणार ना काय व्हायना, नुसतं गरम होतं या, हवा ही समजी स्टॉप होती एका एकात. काल तर तसंच झालं कामाला गेल्यावर, इतकं तुम्हाला सांगतो गरम तर झालं ना, काल तर नुसता मेंदू दुखत होता, इतकं गरम होतं उष्णता. आणि पाण्याच्या कडेला होतं, नदीच्या कडेला लय दग हाणायचं. आणि ते तर काय हवा खड्ड्यात चालते का काय चालते तेव्हा, काहीच नाही, हवा चालत नव्हती ना काय नव्हती चालत मित्रांनो.
तिथनं बाहेर निघाल्यानंतर ते मालकाच्या घरी गेल्यावर चहा प्यायल्यानंतर थोडंसं बरं वाटलं. ते पण रात्रीचा भरपूर असा उशीर झाला यायला, कारण की डोळ्यात चिलटण येईन मैंदुळी ऊसाचं ऊस होतं, ऊस तिकडं लय डोळ्यात चिलट जायचे, त्यामुळं काय गाडी फास्ट पळवाय आलीच नाही. दमादमाने दमादमाने आपलं म्हणलं चला, कारण की आपल्या गाडीचा पुढला काय डिपर गेलेला आहे आणि डिपर गेलाय म्हणल्यानंतर काय होतंय, पुढलं लय फॉक्स टाका येत नाही गाडीला, आपलं जवळचं जेवढं थोडं थोडं मग ते आपलं दमान गेलेलंच परवडतं मित्रांनो. काय करायचंय मग लय पळवून हे तरी. हा दिवसा आपण माणूस कसं बी चालवू शकतो, पण रात अंधारचं जपूनच चाललेलं नाही होय बरं. तर पिंकीला लागले शिसारे, शिसारे तर लागले भावा बहिणीनं कसले काय माहिती बाबा, मला तरी पहिल्यांदाच मी बघतोय. माणूस काय करतं शिसारेला, आंबट खात, चिंचा खात, परत त्याला कायऱ्या खात, लोणचं खात. पण ही जरा शिसारे जरा मला आजची निराळीच वाटले बरं का मित्रांनो, कारण की कसं आहे ते माती पण खायची, माती तर आता तुम्हाला सांगतो शियाडू बी खाती ती, माती खाती या, पण आज वेगळंच खाल्लंय बघा. आता चूल काय चेतलेली होती लय दिवसाची, आता चुलीला काय माती नाही ना, नाहीतर माती खाते ती चुलीची. चुलीला जे असं भाजलेली माती असते का नाही चुलीची जाळाने, मग ती भाजे भाजलेली माती खाते ती. पण आज ती जाळीत जाऊनच बसली होती, भलं मोठं लाकूड घेऊन, आणि लाकूड घेऊन तिनं लावलाय उगा जुरका, मी घरात झोपलोय तर. मग उठल्यावर मी गेलो, म्हणलं काय चाललंय नेमकं हे, तर म्हणले मला कोळसाच खाऊ वाटलाय. रोखून कोळसा खात बसली होती.
काही पण टाकणार मला.
काय
काय पण दाखवायचं मला.
काय पण दावायला काय आता, काय कोळसा काय खायची जिन्नस आहे होय? माती चुलीची एक खाल्लेली एक ठीक आहे,
मग खाऊ वाटल्यावर काय करू?
मग लाकूडच खायचं ते जाऊन अगं.
हम्म.
हम्म आज तर फार हातच पार केले बाबा, असली कसली शिसारे आहे.
मला काय खाऊ वाटल्यावर खाते.
होय.
कान फुटल्यावर लेकराला.
आता मला काय माहिती आता हे असली बी शिसारे असते बी. मी म्हणलं लाकूडच खायला सुरुवात केली मित्रांनो.
ठीक आहे. कोळशाच्या तुकडा.
कुठं आहे? हम्म
आता मग कैऱ्याचा सीझन होता तेव्हा आंबा तर किती खाल्ले ना माहिती नाही का?
खाल्ल्यात आहे की मग, पण आता कोळसाच कोळशावर झपूट लावलाय म्हणल्या होय मित्रांनो. मी म्हणलं एवढं मोठं लाकूड घेतलंय म्हणजे म्हणलं आता लाकूड बीट खाते का चावून हे? हा
त्यांना होती लाकूड बी, पण तर ते चावणं म्हणले ठेवली.
इतके असले शिसारे असते ते आज मी पहिल्यांदा बघितले मित्रांनो.
काय करू मला वास आल्यासारखंच होतोय मातीचा, कोळशाचा.
होय.
परत पावसा पाव पहिल्यांदा पाऊस पडल्यावर कसं मातीचा वास येतो, ती कशी खाऊ वाटते माती, तसं वास मातीचा वास येतो.
येतो की. खमंग वास येतो, खमंग पाऊस पडल्यानंतर.
तशी माती असं वाटते की दारातली उकरून खावी पाणी टाकून, पण दारातले घाण असल्यामुळे ना नको खाऊ नको वाटते.
नग खायचे मग खायची, पाऊस पडला की एक चालूच करायचं माती खायला. होय भाऊ बहिणीनं.
वास किती भारी येतो.
कोणी आता कोळशावर झोपूट लावला.
आता पूनम ताईची किती भारी माती होती तुम्हाला माहितीये का? आणायला पाहिजे होते एक दोन खडे तिथंच खाऊन ठेवलं.
हम्म.
परत ते पूनम ताई आणखी व्हिडिओ काढला त्यांनी माती खाल्ली म्हणून मागून आणायला पाहिजे होती त्यांना, चांगली होती त्यांची माती.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.